मागील 3 ते 4 वर्षाच्या दुष्काळानंतर यंदा निसर्गाने साथ दिल्यामुळे शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळाले. अशाच सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे व नोटाबंदीमुळे मागील वर्षाच्या तुलनेत सर्वच कृषी मालाचे भाव एकदम पडले आहे. मागील वर्षी तूर ह्या पिकाला प्रति क्विंटल 10,000 रुपयांपर्यंत भाव मिळाला होता. तोच आता शासनाने हमीभाव म्हणून 5,050 रुपये निर्धारित केला असून व्यापाऱ्यांकडून 3,800 ते 4,000 रुपये भाव मिळत आहे. तूर बाजारात येताच तुरीचे भाव पडल्याने जिल्ह्यातील सुमारे 84,980 हेक्टरवर तुरीचे पीक घेतलेले शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. त्यात शासनाने देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या कृषी मालाकडे दुर्लक्ष करून बाहेर देशातून आवश्यक बाबींची आयात करण्याचे धोरण अवलंबल्यामुळे देखील शेतकऱ्यांवर जिवंतपणी मरणयातना सहन करण्याची वेळ आली असताना शेतकरी हिताकरिता कार्य करणारे शेतकरी संघटना व लोकप्रतिनिधी मात्र गप्प बसल्याचे पाहायला मिळत आहे.